दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. देवाची वस्ती याचा अर्थ वास्तू शब्दाचा विग्रह झाला वा वास वस्तीमध्ये. बघा, गरीब असो, श्रीमंत असो, छोटस असो, मोठा बंगला असो, छोटी झोपडी असो, पण त्याची तो काय करतो? वास्तू. त्यावेळेला आपण तेव्हा काय म्हणतो? कसला सोहळा? वास्तू शांती सोहळा. म्हणजे वास्तू म्हणजे राहण्याचं ठिकाण. हा, याचा अर्थ भगवान परमात्म्याच्या राहण्याचं ठिकाण कुठलं? तर गीतेमध्ये सव्वीस दैवी संपत्तीची लक्षणं आहेत. किती? सव्वीस. त्यातली प्रमुख तीन लक्षणं दया, क्षमा, शांती. हा, आता हे तीन मुद्दे बघून नेमकं आपले अकरा वाजतात, आहे का ना? बरोबर ना? तुम्ही कंटाळे नाहीत ना? हा, दया. दया म्हणजे काय? भूतांची दया हे भांडवल संतांचे. दया दया म्हणजे काय? दुसऱ्याबद्दल आपल्या अंतकरणात जी तळमळ होते त्याला आपण दया असं म्हणतो. पण माणसं माणसावरती दया करतात. सप्ताह आहे तोपर्यंत माणसं या महाराज या महाराज, पण जत्रेला कापा महाराज कापा, आहे का नाही? सुट्टी देतो का आपण? तशी दया नाही पाहिजे. ही आपली अर्धवट दया होती. दया ती कैसी पूर्ण चंद्रिके जैसी. पौर्णिमेचा जसा चंद्र पूर्णत्वाने नटलेला असतो माऊलींचं प्रमाणे, तशी दया सुद्धा पूर्ण पाहिजे. हा, पूर्ण.
दयातीचे नाव भूताचे पालन.
लगेच जायचंय का? म्हणले चला, म्हणले ना जात नाही. असू दे, त्या निमित्ताने आम्ही त्याच्यात तरी येऊ. कधी राव आमचं कोण असतं नाही काढत.
देवा शपथ, मी अजून त्याच्यात नाही. हा, एक एक गवळण आमची वीस वीस लाख लोकांनी बघितली. रुपयानेच पैसे धरा. किती? एक रुपया. एकदा बघितलं की रुपया आमच्या नावावर. वीस लाख लोकांनी एक गवळण माझी बघितली महाराज. हा, किती? वीस लाख. तुम्ही निघून चालला राव, तेवढंच दोन रुपये त्याला.
ते संत बाळूमामा यूट्यूब चॅनलचे मालक आहेत.
वा, मग आता परवाच बघा माझं नशीब काय म्हणायचं. परवा कोकरे वस्ती बघा मूर्ती स्थापना होती आणि तिथं मामांचं चरित्र मला सांगायला मिळालं. काय मामांचं चरित्र. त्यामुळं पुन्हा एकदा तुम्ही मामाच म्हणून माझ्या समोर उभे राहिला असो. आणि खरंच एवढं त्या निमित्ताने काय होईना, कीर्तन आलं की आपण त्याचं चरित्र वाचन करतो. त्याच्या आधी मनोहर मामांच्या बरोबर आम्ही तीन वर्ष जात होतो इकडे कार्यक्रमाला. हा, त्यांचा एक झाड सासवडला एक मोठा कार्यक्रम असायचा. त्यावेळेला माझी युट्यूबला गाणी आहेत बघा मामांच्या बद्दल. बाळू मामा शरण मी आलो तुझला, बाळू मामा शरण मी आलो तुझला. हा, बरीच गाणी, दोन चार गाणी म्हणलेत मी. असो, त्या निमित्ताने ओळख झाली. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. दया ती कैसी पूर्णचंद्रिके जैसी. याला एक दृष्टांत देतो. दोन गाय आहेत, एक भाकड एक दूध दुभती. मला सांगा, दोन्ही गाया चिखलात अडकल्या, तुम्ही वरती कुठली काढणार हो? मी पण तसंच म्हणणार, कीर्तनात असलं तरी आहे का नाही, पहिली दोपतीच काढणार आहे का नाही? पण ह्याला न्याय म्हणतात का? हा, चिखली रुतली गाय धड भाकड ना पाय, कोणी दोन्हीला वर काढा, हा त्याला दया म्हणतात. हा, एक लक्षात घ्या, संत जर का एखाद्या दुःखी माणसाच्या आयुष्यात आले ना, जसं खड्ड्यातलं पाणी कधी वर जातं, जोपर्यंत खड्डा भरत नाही तोपर्यंत त्यातलं पाणी वर जात नाही. तसं तुमच्या माझ्या आयुष्यात एकदा संतांचा प्रवेश झाला ना गाडगे साहेब, आपलं दुःख निवारण केल्याशिवाय ते कधी तुमच्या आयुष्यात ती जात नाही. त्याला उदाहरण देऊ तुम्हाला, देव कुठं नाही हो. बघा, कोरोनाच्या काळात बऱ्याच लोकांना डॉक्टरांनी सांगितलं आता तुम्ही माळ काढा, बऱ्याच लोकांना सांगितलं, सांगितलं का नाही? आणि आता सुरुवात करा खायला, थोडीशी घ्यायला, म्हणजे तरतरीत होताल, मरणार नाही. किती लोकांनी माळा काढल्या हो. अहो, त्यात महाराज लोक हा काढल्या ना माळा, पण निष्ठावंत होते ते. देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, हो पांडुरंगी दृढ भाव. याचा अर्थ संतांचं महत्व कळल्याशिवाय का? हा, दया ती कैसी असावी. तुलसीदासांचं एक प्रमाण आहे, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया न छोड़िए, जब तक तन में है तन में है प्राण. दया अशी असावी, नुसती नावापुरती नाही. ज्याच्याकडे दया आहे त्याला देवाची वस्ती. दुसरा मुद्दा घ्या, क्षमा. क्षमा म्हणजे काय? एखाद्याने जर का अक्षम्य असा गुन्हा केला त्याला माफ करणं याचं नाव क्षमा. आपण क्षमा करू, फार फार तर झालं तर घरातल्याला करतो, फार झालं तर भावकीतल्याला, पण फार झालं तर गावातल्याला. पण जर का हा शिरेच्या वाडीहून इकडे आल्या म्हणल्यावर सोडणार आहे का? काय म्हणणार, हे आपल्या गावातलं नाही, सोडतील का? नाही सोडणार. बरोबर का नाही? याचा अर्थ आपली क्षमा तात्पुरती असते. मी एक तुम्हाला दृष्टांत देऊन सांगतो, ऐका. महाभारताचं युद्ध संपलं, सगळे सैन्य मारले गेले आणि युद्ध संपल्यानंतर राहता राहिला फक्त एकटा दुर्योधन. आणि तो दुर्योधन एका डोहात जाऊन दडून बसला. भीमाने आपली गदा घ्यावी, धावत पळत त्याचा पाठलाग करावा, त्या डोहातून त्याला बाहेर काढावं. दोघांचं गदा युद्ध झालं, त्या मांडीवर एवढे प्रहार केले, एवढे प्रहार केले, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तो दुर्योधन त्याला सोडून निघून गेले भीमदादा. त्यांना माहिती होतं आता उठणारच नाही हा, हा उठणारच नाही. आणि एवढ्यात अश्वत्थामाने तिथं प्रवेश करावा. अश्वत्थामा आला, बघितलं, वाईट वाटलं अश्वत्थामा दुर्योधना, दुर्योधनाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. फार वेदना होतात का? अजिबात नाही. दुखतंय? अजिबात नाही. मरणाच्या यातना होतात? अजिबात नाही. नव्याण्णव हत्तीच्या बळाचे भाऊ मेले म्हणून दुःख होतंय? अजिबात नाही. कृपाचार्य, द्रोणाचार्य, भीष्माचार्यासारखी दिग्गज माणसं सगळी गेली म्हणून दुःख होतंय? अजिबात नाही.
वाईट कशाचं वाटतंय? उत्तर ऐका. त्या दुर्योधनाने म्हणावं, एका गोष्टीचं वाईट वाटतंय. म्हणजे कुठली गोष्ट? अरे ज्या पांडवांसाठी हे युद्ध केलं त्या पांडवातला एक सुद्धा गेला नाही, याचं मला वाईट वाटतं. त्या अश्वत्थामा हा दुर्योधनाचा निष्ठावंत होता. हा, उद्या सूर्य उगवेपर्यंत एक सुद्धा पांडव निवदाला ठेवणार नाही. त्या क्षणाला तिथं शपथ घेतली, माघारी फिरले अश्वत्थामा आणि त्या काळोख्या रात्रीत त्या जंगलात निघून युद्ध संपलेलं होतं. द्रौपदी आपल्या पाचही मुलांना घेऊन झोपली. भगवान परमात्मा धर्मराजा अर्जुन भीम सगळ्यांना घेऊन बाजूला निघून गेले, दूर निघून जाऊन बसले आणि ही बिचारी विश्रांती घेते. मंद पावलाने हा अश्वत्थामा त्या जंगलातून चाललेला. किर्र असा आवाज करणारी रात गेली. जवळजवळ कशाचाच आवाज येत नव्हता, फक्त या काळ नावाच्या अश्वत्थामाच्या पावलांचा आवाज कर कर त्या वाळक्या पाल्यावरती पडल्यानंतर येऊ लागला. तो अश्वत्थामा मंद पावलाने द्रौपदीच्या महालात गेला. पाचही मुलं झोपलेली बघितली. बटाटा कापावा, कांदा चिरावा, अशी करा करा पाचही मुलं कापून टाकली. रक्ताचा लोट द्रौपदीच्या मानेखाली गेला. जसा लोट गेल्याबरोबर मोठ्याने हंबरडा फोडला, देवा देवा काय केलंस तू, माझी पाचही मुलं घेऊन गेला. हा आवाज दूरवर भगवान परमात्म्याने हे अर्जुनाला घेऊन गेलेत ना, तिथपर्यंत आवाज गेला. देवा काहीतरी विपरीत घडलंय, सवाल चला लवकर. रथ झुंपला. भगवान परमात्मा रथ हाकू लागले. अर्जुनाला आल्याबरोबर पाहिलं तर पाचही मुलं रक्ताच्या थारोळ्यात. पण त्याच क्षणाला अर्जुनाने म्हणावं, एक एक सुद्धा तुझा जो अपराधी आहे ना, माझी पाचही मुलं मारली ना, त्या अपराध्याला दोन तासाच्या आत तुझ्या समोर तुझ्या समोर उभा करेन, एक सुद्धा अपराधी तुझा वाचणार नाही. म्हणून त्याच पावलाने परत फिरले. भगवान परमात्मा रथ हाकत होते आणि अश्वत्थामाकडं असं एक अस्त्र होतं की ते अस्त्र शेवटचंच अस्त्र त्याला चालवण्याची संधी मिळाली. ते अस्त्र म्हणजे ब्रह्मास्त्र. ते ब्रह्मास्त्र सोडावं, देवाने घाबरावं. जसं ब्रह्मास्त्र सोडलं त्या अस्त्राबरोबर सगळा प्रलय येऊ लागला.
अर्जुना, हे अर्जुना, अरे अर्जुना बघ, अर्जुना लक्ष दे, हे अस्त्र तुझ्या समावून घे, नाहीतर पृथ्वी बुडून जाईल, प्रलय येईल मोठा. मला सांगा, ज्या बापाची पाच मुलं रक्ताच्या थारोळ्यात पडले तो बाप कधी हो या जगासाठी जगायचा प्रयत्न करेल? अजिबात नाही. पण त्याही अवस्थेत देवाची आज्ञा पाळावी अर्जुनाने, नाही तर आज ही पृथ्वी राहिली नसती. अर्जुनाने आज्ञा पाळावी, तो बाण आपल्या समावून घ्याला घ्यावा, अश्वत्थामाला पकडावं आणि द्रौपदीच्या समोर उभं करावं. हाच तुझा अपराधी, बोल याला शिक्षा काय करू? द्रौपदीने म्हणावं, नऊ महिने नऊ दिवस माझ्या उदरामध्ये माझी बाळ वागवले, पाच बोटांनी त्यांना घास भरवला, बोटाला धरून हाताने हाताला धरून चालायला शिकवलं. पण खरं सांगू, याला जर का मारलं, माझा मोठा अपराध केला या अश्वत्थामाने, पण याला मारलं तर ब्रह्महत्येचं पातक माझ्या पांडवांना लागेल. काय करायचं? त्याच्याही पलीकडं जशी आज माझी अवस्था झाली, माझी पाचही मुलं सोडून मला मी पोरखी झाली, तशी उद्या हा अश्वत्थामा याच्या आईची अवस्था सुद्धा अशीच होईल, याची आई सुद्धा अशीच तडफडेल. त्यामुळं काय करायचं? शिक्षा सांग द्रौपदी, फक्त शिक्षा सांग. एकच करा म्हणे, काय करा, याला काही शिक्षा देऊ नका, याला माफ करा, याला क्षमा करा. जगाच्या पाठीवर एवढी मोठी क्षमा कोणी कुणावर केली नाही. म्हणून तर परिणाम द्वारकेचे राणे पांडवा घरी. क्षमा असेल तिथं देवाची वस्ती असते. मुद्दा राहिला शांती, फक्त एवढाच मुद्दा आहे का नाही? तेवढा संपला की दोनच मिनिटात संपवला. मग आपण अभंगात प्रवेश करणार. मग परत कधी जगलो वाचलो तर मग किंवा अभंग परत घ्यायला लावा, मग परत पहिल्यापासून चालू होणार आहे का नाही? हा, ऐका, शांती म्हणजे काय? आपल्या मनाची अवस्था अजिबात ढळू द्यायची नाही. सुख येऊ दुःख येऊ त्याला शांती म्हटलं जातं. नुसती शांताबाई, नाव शांताबाई, हा नाव शांतीन गावभर भांडती, तिला काय जाळायची का? ती शांती नाही बरं का. हा, शांती म्हणजे सुखात पण, म्हणजे श्रीमंत, थोडक्यात सुखे संतोषाने यावे, सुख दुःख विषय विषयाने भरावे आणि लाभाला व्हावे म्हणा माझी माऊलींची ओवी. हा, काय सुख येऊ दुःख याचा सोपा अर्थ सांगतो तुम्हाला. श्रीमंती आली माजू नका आणि गरिबी आली लाजू नका. याचा अर्थ श्रीमंती आली तरी आपला जो वागण्याची पहिली भूमिका आहे ना बदलू नये माणसाने, आणि गरिबी आली ना तरी आपले राहणीमान कधी बदलू नये. वाघाने कधी गवत खाल्लेलं बघितले का? उपाशी राहील पण गवत खात नाही, तसंच राहावं, मानानेच राहावं. याचा अर्थ गरिबी आली म्हणून लाजायचं काय काम? हा, दोन टाइम मिळालं बाद झालं, दुसरं काय लागतंय? हा, बरोबर का नाही सार्थक महाराज? बरोबर होय म्हणा की मग मग हा काय नाही, दोन टाइम मिळालं बाद झालं. याचा अर्थ शांती. हा, एकशे आठ वेळा यौवन थुकला नाथरायांच्या अंगावर, प्रसाद देवोनी मुक्त केला. हा, काय वर्णन करावं. छत्तीस वर्ष कावडीने पाणी वाहवं. हा, मला वाटतं आरतीत त्याचं प्रमाण आहे.
कावडीने पाणी जागरी छत्रपाणी वाहे. आनंद भक्ती भावे
ही शांती कुणाकडे होती? हा, पैठणचे शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचे. अशी शांती कुणाकडे नाही. त्यामुळे जिथं दया, क्षमा, शांती, आता हे तिन्ही मुद्दे जिथं असेल तिथं देवाला बोलवावं लागत नाही, तो आपोआप येतो. पावे धावणिया घरा, राहे धरुणिया थारा. आणखी एका ठिकाणी आवर्जून देव येतो. कीर्तनाची वाटे बराडिया ऐसा लोटे. हा कीर्तनात देव येतो. संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत, तेथ असे देव उभा, तेथ असे देव उभा. तिथं देव येतोच. कीर्तनाचे वाटे भराडी ऐसा लोटे, विठोबा रखुमाई. माये विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर माऊली.